शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर त्यांच्या उपबाजार भिगवण यांच्या मार्केटचे कर्मचारी आपल्याला भेटले आहेत. आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की येथील बाजार कसा कसा चालतो. दादा नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
आशफाक मुलाने.
बर, कसा चालतो इथला बाजार?
बाजार रविवारचा साप्ताहिक बाजार आहे, आठवडे बाजार आहे हा.
हां, बर.
आणि याला गेली 60-70 वर्षाचा इतिहास आहे ह्या बाजाराला.
हां
दर रविवारी सकाळी 6 ते 11च्या दरम्यान शेळी मेंढी बाजार सुरू असतो.
हां, बर.
बाजाराची मुख्यतः आवक 7 ते 9च्या दरम्यान जास्त येते.
हां
ह्या बाजारात कुठल्याही प्रकारची व्यापाऱ्यांना दमदाटी केली जात नाही. महत्वाचा विषय, पार्किंग निशुल्क आहे, पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेट व्यवस्था आहे.
हां हां, हं,
बाजार समितीचे माजी सभापती आप्पासाहेब जगदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने हे कामकाज चालू आहे.
हां
सध्याचे सभापती साहेब माननीय तुषारबाबा जाधव, उपसभापती साहेब मनोहर भाऊ डुके, तसेच मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, विलासांना
हां हां हां, बर,
संचालक आमचे विलासांना माने, माजी सभापती दत्तात्रय आबा फडतरे, तसेच सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शकाने ह्या बाजार रविवारचा आठवडे बाजार शेळी मेंढीचा सुरू आहे.
हां हां हां,
ह्या बाजारात मुख्यतः शेळी जास्त आवक होते, शेळी बोकड आणि मधल्या काळात बाजार समितीने जाहिरात तसेच शेतकरी व्यापाऱ्यांना संपर्क साधल्यामुळे मेंढीचे पण प्रमाण वाढलेले आहे.
हं,
जेणेकरून बाबा 5 ते 7 हजाराच्या दरम्यान खरेदी केली तर पुढल्या 2-3 महिन्यात त्याचे 8-10 हजार रुपये होऊन जाते.
हां,
बाजार समितीने पार्किंग व्यवस्था निशुल्क ठेवलेली आहे, पाणी व्यवस्था निशुल्क आहे, टॉयलेट व्यवस्था निशुल्क आहे. बाजार 15 एकराचा आवार आहे बाजार समितीचं. आज तुम्हाला विशेषतः वाटत असेल गर्दी, पार्किंग, पण आज हा आकारचा बाजार आहे.
हं,
आजचा बाजार हा वर्षातला जे मोठे बाजार असतात ह्या बाजारापैकी एक बाजार आहे. बाजारात येणाऱ्या कुठल्याही व्यापाऱ्याला कुठल्याही प्रकारची दमदाटी किंवा स्थानिक लोकांकडनं जी वर्गणी उत्सव हा प्रकार घेतला जात नाही.
हं,
तुम्ही आज जाऊन व्यापाऱ्यांना सुद्धा चौकशी करू शकता आणि जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना इथं आपल्या आणलेल्या मालाचा मोबदला भेटतोय.
हं, बर. आवक किती झाली?
आवक आज 3,500 ते 4,000 शेळीची आवक आहे, शेळी मेंढी दोन्ही मिळून.
हां, आणि बोकड?
बोकड असं त्याचा 1500-1600. आकारचा बाजार असल्यामुळे बोकडाचं प्रमाण जास्त आहे आज.
बर बर
आणि पाऊस झाल्यामुळं शेळ्या जी पालना करता नेत्यात त्याचं प्रमाण जास्त आहे, शेळी पालना सुद्धा.
बर बर,
मुख्यतः या भिगवण बाजारात पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि शेजारी असणारा सोलापूर जिल्ह्याचं मुख्य सेंटर आहे, 5 तालुक्याचं सेंटर आहे, त्यामुळे आवकीचं प्रमाण जास्त आहे आणि लोकांना एक हा हक्काची बाजारपेठ आहे.
हं, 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 बर बर, चालेल, धन्यवाद.
मित्रांनो, हे बघू शकताय मेंढ्या तसेच शेळी, बोकड वेगवेगळ्या क्वालिटीचे इथं आपल्याला बघायला मिळत आहेत.
बोला.
नमस्कार.
नमस्कार.
हे बोकड कितीला द्यायचंय?
हा,
द्यायचंय का?
द्यायचे की.
कितीला?
22,000.
एकाची का दोन्हीची?
दोईची.
बर बर. तुमचं नाव सांगा पूर्ण.
मारुती बबन मदने.
गाव?
स्वामी चिंचवली.
बर. Mobile number?
77 09
हां हां
77 09 2 7 4 630.
हां हां बर बर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे बोकड आहे, ते कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क साधू शकता.
सांगितलं की 4.5, 4.5 होत्या. ओ शेठ, बघा की राव, आपलं कवा बघायचं तुम्ही?
मित्रांनो, हे बघू शकता इथं दोन बोकडा आणि दोन पाटे आहेत. हे 4000 किंमत सांगतायत बाबा.
व्हिडिओ काढाय पुरतं जमीन.
मित्रांनो, हे बघू शकताय इथं बोकड आहेत. आणि दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. तानाजी संपत.
गाव?
2 परवडी.
दौंड. Mobile number?
97 67 67 15 44 65.
97 बर. काय किंमत सांगताय बोकडाची?
7.5 7.25.
मित्रांनो, हे बघू शकताय 7,500 किमतीचं हे बोकड आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर ह्या नंबरवरती संपर्क साधू शकता. हे बोकड बघू शकता इथं मित्रांनो. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, बोला. माझं नाव सुनील बाबर.
बर. गाव?
हिंगणी.
हिंगणी. Mobile number?
93 22 44 78 48.
93 22 44 78 48.
हां.
काय किंमत सांगताय या बोकडाची?
ह्याची होय 11.5.
हां, 11.5.
हां.
मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर ह्या नंबरवरती संपर्क साधू शकता. हे बघू शकता चारी बोकड आहेत ना?
हा, चारी बघ.
मित्रांनो, हे बघू शकता ही चारी बोकड आहेत. काय किंमत सांगताय?
हा, ह्याची होई साधारण 30-32 हजार रुपये किंमत आहे.
हा, सगळ्यांची मिळून.
हा, चारीची.
मित्रांनो, ह्या चारही बोकडांची किंमत इथं हे 30 ते 32 हजार रुपये सांगतायत. हे बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची बोकड आहेत. बाबा, तुमचा नंबर सांगा.
93 22 87 42 26.
हां हां 42 26. ओके. जर मित्रांनो कोणाला खरेदी करायचे असतील तर हे 30 ते 32 हजारात तुम्हाला ह्या अशा प्रकारे हे मिळू शकतात. मित्रांनो, हे बोकड बघू शकताय. आता ह्यांना विचारू आपण काय किंमत आहे इथे. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुधाकर बाळकृष्ण कांबळे.
बर, गाव भिगवण. काय किंमत सांगताय बोकडाची?
किंमत सांगितली 22,000 रुपये.
मित्रांनो, हे बघू शकताय, 22,000 किंमत सांगतायत ह्या बोकडाची. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
73 87 58 37 70.
73 87 58 37 70. त्याला पुढे घ्या. मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर ह्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही ह्यांच्याबरोबर हा व्यवहार करू शकता. हे बघू शकताय बोकड.
81 80
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही.
88 81 81.
काय किंमत सांगताय? हे बघू शकताय, शेळी का बोकड आहे?
शाळा आहेत. जातीचं घ्यायचं नियोजन आहे.
हे बोकड 10,000 रुपये आणि हे पांढरं 10,000. मित्रांनो, हे बघू शकताय, 10,000 किमतीचे हे दोन बोकड आहेत. चालेल. त्याचबरोबर मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही, शेळ्या सुद्धा ह्या मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. मित्रांनो, हे बघू शकताय, टॉप क्वालिटीचे बोकड आपल्याला ह्या बाजारात बघायला मिळत आहेत. ओ, काय किंमत सांगताय याची?
16.5.
16,500 किमतीचं हे बोकड आहे. हे बघू शकता तुम्ही. तुमचं नाव सांगा पूर्ण.
सूर्यकांत नवनाथ पोटे.
बर, गाव? गाव जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
जिंती. करमाळा, सोलापूर.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
96 23 73 71 61.
96 23. बर, तर मित्रांनो, हे बोकड जर कोणाला खरेदी करायचं असेल तर ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर आणखीन आपल्याला इथं ह्या बाजारामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या क्वालिटीचे बोकड आपल्याला बघायला मिळत आहेत.
3.75 करा.
इथं व्यवहार चालू आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही.
14.5 करा द्या स्कॅनर. अहो लय योग्य मागितलंय त्यांना. आता काय आहे?
14 300 मी म्हणतो आता.
कशाला 14 300, 3.75 बरोबर आहे. 350 ला द्या मागा. नाही नाही, 14 सव्वा 3.75 बरोबर आहे. घ्या घ्या राव स्कॅनर.
मित्रांनो, हे बघू शकता, ह्या बोकडाचा व्यवहार इथं चालू आहे.
आता मागितलं की 3.75 आता कसलं भारी मागायचं आणखी.
गायला खोराट म्हणते. त्यांना भाषा कळत नाही.
इथं जराशी मुलाखत द्यावं.
बोल, एकदा बोल मला.
14,300ला.
गाव कुठलं बाया?
सावळ वय राहुल गोपना ओळखला का?
हा, त्याचा शेजारचाच आहे. मग आम्ही दोघं एका भीती काय आहोत.
करू फक्त मला परत सांग.
किती म्हणला?
बोकडच आहेत सगळे.
मी म्हणलं 14,300.
ठीक आहे.
हो.
यार गेला का आता?
बरं बोलतो की बाबा. हा, किती 100 कमी 14.
काय
हा बरोबर आहे बा, हो बरोबर.
200 कमी 14. हा, सांगा चला.
नाही नाही नाही
आहे का?
बरोबर आहे मग.
नाही, 100 कमी, 100
1.75 महत्वाचा. मी म्हणलं 100 कमी 14,
नगाय.
बरोबर घ्या.
100 कमी 14.
हा
दादा आहे का हे?
100 कमी असतं होय 14.
स्कॅनर नाही लागा.
आता काय राव आता सांगा.
नंबर सांगू का?
सांग नंबर.
मित्रांनो, ह्या बोकडाचा व्यवहार झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही.
100 कमी 14.
सांगा नंबर पडाव.
सांग नंबर.
9112.
13,900 किमतीला हे बोकड विकलं गेलं, हे बघू शकता तुम्ही.
35 13.
82. बघू नंबर एक.
10.
नगाय दाव.
हे बघू शकता मित्रांनो, हे भुंड बोकड आहे. भैया काय सांगता किंमत? 14,000. हे बघू शकताय, 14,000 किमतीचं हे बोकड आहे. तुमचं नाव सांगा. सागर करगळ. बर, गाव इंदापूर. Mobile number?
86 69 09 63 77.
बर, तर मित्रांनो, हे बोकड जर कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क साधू शकता. मग काय मित्रांनो, हे बघू शकताय, ही किंमत सांगतायत 11,000 रुपये. हा मित्रांनो, हे बघू शकताय, शिरोईचं बोकड आहे हे. काय किंमत सांगताय याची? 15,000 किंमत सांगतायत. हे बघू शकता तुम्ही, शिरोईचं हे बोकड आहे. ह्याचं काय वय आहे साधारण? वय काय आहे? 5 ते 6 महिन्याचं. मित्रांनो, हे बघू शकता, 5 ते 6 महिन्याचं बोकड आहे हे, 15,000 किमतीचं. तुमचं नाव सांगा पूर्ण. शरद देवकाते. गाव मलटण, तालुका दौंड, जिल्हा पुणे. ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा. 9665 865118. ओके, तर मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असेल तर ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. आणि हे बघू शकताय बोकड.
मित्रांनो, हे बघू शकता बिटल जातीचा बोकड. ह्याची हाईट पण कमी आणि साधारण हे 3 महिन्याचा बोकड आहे, हे बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर ह्याची किंमत हे 20,000 रुपये सांगतायत, पण कमी होईल. दादा, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Akshay Kamble.
अक्षय कांबळे, गाव बारामती. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8976480443.
8976480443. तर मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. हे आहे बिटल जातीचं बोकड.
कॉन्टॅक्ट मला लय कमेंट शेतकऱ्याच्या.
मित्रांनो, हे बघू शकता ह्याचे कान. मित्रांनो, हे बघू शकताय वेगवेगळ्या क्वालिटीच्या शेळ्या तसेच बोकड आपल्याला ह्या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर शेळ्या पण आहेत, मेंढ्या आहेत. अशा वेगवेगळ्या क्वालिटीचे आपल्याला शेळ्या, मेंढ्या, बोकड ह्या भिगवणच्या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत.